महाराष्ट्र शासनाने 2 सप्टेंबर 2025 रोजी जाहीर केलेल्या एका शासन निर्णयानुसार काही समाजांना सवलती देण्यात आल्या आहेत. त्याच हैदराबाद गॅझेटियरनुसार कैकाडी समाजाचा अनुसूचित जमाती प्रवर्गात समावेश होतो, असा ठोस दावा कैकाडी समाजाने केला आहे. कैकाडी समाजाचा इतिहास, परंपरा आणि सामाजिक स्थान पाहता हा समाज केंद्र शासनाच्या अनुसूचित जमातींसाठी ठरवलेल्या सर्व निकषांमध्ये बसतो, असं समाज नेत्यांचं मत आहे. येरकुला, बजंत्री, कुरवा, कोरवा, कुरुवा, कुरवार, नायकन कैकाडी ही सर्व नावे प्रत्यक्षात एकच जमात म्हणजे कैकाडी आहेत, असा दावा देखील करण्यात आला आहे. केंद्र शासनाच्या राज्य पुनर्रचना नियमानुसार एखादा प्रदेश दुसऱ्या राज्यात गेला तरी त्या समाजाला मूळ राज्यातीलच आरक्षण लाभ मिळायला हवा, असा नियम आहे. त्याच अनुषंगाने महाराष्ट्रातील कैकाडी समाजाला आदिवासी प्रवर्गात समाविष्ट करून ST आरक्षण मिळावे, अशी मागणी केली जात आहे. या पत्रकार परिषदेस लक्ष्मण जाधव, नागनाथ गायकवाड, किसन जाधव, नागेश गायकवाड, निर्मला जाधव, विष्णू गायकवाड, गोपाळ नंदुरकर, रमेश कंदले आदी उपस्थित होते.
आमच्या कैकाडी समाज, पामलूर समाज, गाव कैकाडी समाज, कोंचकुरवी समाज या चार प्रमुख जातींच्या मूळ हे बीज कैकाडी समाज आहे आणि कैकाडी समाजाच्या अंतर्गत या चार पोट जाती आहेत. या जातींना न्याय मिळावं म्हणून येत्या 27 तारखेला छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून आम्ही आमचा समाजाचा मोर्चा जिल्हाधिकारी पूनम गेट या ठिकाणी नेणार आहोत. मी आपल्या माध्यमातून आमच्या समाजातील सर्व घटकांना आव्हान करू इच्छितो की त्या दिवशी मोठ्या संख्येनं आपण या मोर्चामध्ये सहभागी व्हावं. आत्ताच नुकतंच हैदराबाद गॅजेटच्या अंमलबजावणीनुसार ज्या पद्धतीनं मोठ्या समाजाला आरक्षण राज्य शासनाने दिलेलं आहे, त्या धर्तीवर आमच्या देखील नोंदी आदरणीय परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो संविधान लिहिलेला आहे त्या संविधानाला अनुसरून आम्हाला हैदराबाद गॅजेटचा आधार घेऊन आमच्या समाजाचं जे मुख्य नोंद ST म्हणून आहे तो STचं आरक्षण आम्हाला मिळावं या न्याय भूमिकेसाठी आम्ही येत्या 27 तारखेला मोर्चा काढत आहोत. त्या मोर्चाला तमाम बांधवांनी त्यात सहभागी व्हावं आणि आपण माध्यम म्हणून आपण देखील आमचं जी मोर्चेची जी मुख्य मागणी आहे ते राज्य शासनापर्यंत असेल, केंद्र शासनापर्यंत असेल, आपण पोहोचवावं अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद.